हॅलो मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही?
स्ट्रॉबेरी कितीला आहे? हे
मोटिवेशन बाय अश्विनी या आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. ओळखा पाहू मित्रमैत्रिणींनो, आपण कुठल्या प्लेसला इथे आपण भेट द्यायला आलेलो आहोत. ज्यांनी आधी माझे व्हिडिओ बघितले असतील त्यांनी ही जागा, ही प्लेस नक्कीच ओळखलेली असेल.
येताना घेऊ घेऊ नाही, म्हणजे घरी न्यायचे.
बघू शकता तुम्ही, हा आपला रानमेवा इथे मिळतो आहे. यावरून तुम्हाला कळलंच असेल की आपण महाबळेश्वर इथे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की इथे किती प्रकारचे फ्रूट्स होते, बेरीज होत्या आणि इथे त्यांचे ज्यूससुद्धा मिळत आहेत. बघू शकता आता आपल्याला प्रतापगडाला जाण्यासाठी हा मार्ग इथून सुरू होतो मित्रमैत्रिणींनो.
आहे प्रतापगडचा किल्ला.
तर इथे शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला होता. तर त्या प्रतापगडाला आपण इथे भेट देण्यासाठी आलेला आहोत मित्रमैत्रिणींनो.
जुते चप्पलचे शॉप.
या अगोदर मी आपल्या व्हि चॅनलमध्ये पुष्कळसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जसे किल्ले प्रतापगडाचं दर्शन, भवानी मातेचं दर्शन, जुना आणि नवीन महाबळेश्वर दर्शन, सगळं व्हिडिओ अपलोड केलेले आहे मित्रमैत्रिणींनो. परंतु काही क्लिप्स राहिलेल्या होत्या, त्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रमैत्रिणींनो. बघू शकता हे किल्ल्या किल्ले प्रतापगड थोड्या पायऱ्या चढल्यानंतर हे थोडं वरचं टॉपचं आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल दगडाचं काम कस कशा प्रकारे हे दगडं वापरून आपल्याला इथे हा किल्ला तयार केलेला आहे. बघू शकता हे केशरी ध्वज इथे तुम्हाला दिसतो आहे. तर हे आपलं प्रतापगड, जिथे अफगल अफजल खानाचा वध करण्यात आला होता पायथ्याशी, हे त्याचं वरचं टोक आहे मित्रमैत्रिणी. बघू शकता इथे बांधकाम सुरू असल्यामुळे सगळं अस्तव्यस्त तुम्हाला दिसत असेल आणि बांधकाम मग सुरू आहे, त्याच्यामुळे इथे काही गर्दी तुम्हाला जास्त दिसत नसेल. हा उन्हाळ्याच्या दिवसामधला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे काही गर्दी नव्हती मित्रमैत्रिणी. परंतु आम्हाला हा लहान बाळ असल्यामुळे सीझन सॅटिस्फाईड वाटत होतं, त्याच्यामुळे आम्ही या सीझनमध्ये भेट दिली. अगदी मार्चच्या मध्यंतरी आम्ही इथे आलेलो आहोत मित्रमैत्रिणींनो. तुम्ही बघू शकता हा किल्ला कशा प्रकारे बनलेला आहे मित्रमैत्रिणींनो. बघू शकता इथे बांधकामासाठी इथे लोखंडी बघा लावलेलं आहे, बॅरिगेट्स लावलेले आहेत मित्रमैत्रिणी, काम करणारे लोक पण आहेत मित्रमैत्रिणी. बघू शकता तुम्ही हे कशी किती जुने दगड आहे मित्रमैत्रिणींनो.
ए डॉन, छोटा डॉन घाला चष्मा घाला.
बघू शकता इथे प्रारब्ध आणि तिचे वडील चालत येत आहेत वरती दर्शन करण्यासाठी.
दगड बांधकाम सुरू आहे.
बघा इथे दु मित्रमैत्रिणींनो, चुना आणि जे गूळ असते त्याचं मिश्रण करून इथे प्लास्टर करण्यात येत होतं मित्रमैत्रिणींनो. आम्ही बघितलं आहे मित्रमैत्रिणींनो.
शिवाजी महाराजाचा ध्वज.
त्यांना आम्ही विचारलेलं की हे कसं बनतात, तर त्यांना आम्हाला सांगितलं की चुना आणि गूळ याचं मिश्रण करून ते दगडांना लेप देतात, लेप लावतात. बघू शकता इथे किल्ले प्रतापगडाचं वरचं टोक आणि ध्वज तुम्हाला इथे दिसतच असेल.
प्रतापगड.
थोडासा क्लिपचा काहीतरी प्रॉब्लेम आलेला होता, त्याच्यामुळे हे असं उभं दि थोडं छोटं दिसण्यात आलं. त्याच्या खाल डाव डाव्या साईडला आम्ही गेलो. त्याच्यानंतर एक छोटं भवि भवानी मातेचं, ज्या भवानी मातेने शिवाजी महाराजांना तलवार दिली होती त्याचं त्यां त्या भवानी मातेचं मंदिर पण तिथे होतं. तर ते मी आदल्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच जा किल्ले प प्रतापगड आणि भवानी मातेचं दर्शन. हे टायटल आम्ही त्या व्हिडिओला दिलेलं आहे आणि तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला भेट द्या आणि तो व्हिडिओ नक्कीच बघा. हे बघू शकता इथे हस्तकला केंद्र होतं. डाव्या साईडला गेल्यानंतर मंदिराच्या आत शिरल्यानंतर तर मी तिथे जमेल तेवढा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता किती सुंदर सुंदर नक्षीकाम इथे दिसतच असेल तुम्हाला. किती सुंदर सुंदर अशा वस्तू ठेवलेल्या आहेत मित्रमैत्रिणींनो, पाहता क्षणी खूप आवडेल तुम्हाला.
बॅग्स.
बघू शकता बॅगचं कलेक्शन खूप छान आहे मित्रमैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला भाग वन महाबळेश्वर दर्शन, भाग टू जुना आणि नवीन महाबळेश्वर हे व्हिडिओला आपल्या व्हिडिओ अपलोड केले आपल्या चॅनलला, तुम्ही जाऊन बघू शकता मित्रमैत्रिणींनो. तब्येत बरी नसल्यामुळे आवाज काही बरोबर येत नसेल, व्हिडिओ जमला की नाही जमला तुम्ही मला नक्कीच सांगा. तरी पण मी इथे तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आधी मी खूप साऱ्या क्लिप्स व्हिडिओद्वारे अपलोड केलेल्या आहे, परंतु काही क्लिप्स राहिलेल्या होत्या, त्यामुळे म्हटलं चला आपण एक व्हिडिओ घेऊन अपलोड करूयात. बघू शकता बँगल्स हे सुद्धा लाकडे लाकडी काड्यांनी बनलेलं आहे. बघू शकता ट्रे वगैरे सगळं, फुलं, पुस्तका सगळ्या बघू शकता मित्रमैत्रिणी. लाकडी वस्तू बघा किती सुंदर सुंदर आहेत. काय झालं माहिती नाही, कॅमेरा छोटा दिसायला लागला आहे, तरी पण थोडा ॲडजस्ट करून घ्या मित्रमैत्रिणींनो. बघा बेल्ट वगैरे सगळं इथे आहे मित्रमैत्रिणींनो. आपला मोटिवेशनल चॅनल असल्यामुळे या चॅनलला खूप सारे व्हिडिओ मी आधी अपलोड केलेले आहे. मोटिवेशनल हिंदी भाषेत व्हिडिओ अपलोड करत होती, परंतु असं वाटलं की आपण मातृभाषेत व्हिडिओ करायला पाहिजे, तर थोडंसं महाबळेश्वर दर्शनाच्या माध्यमातून मी मराठी भाषेमध्ये व्हिडिओ करण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हा व्हिडिओ जरी जमला नसेल मित्र मैत्रिणी, बघू शकता तुम्ही काही क्लिप्स छोट्या छोट्या दिसत आहे इथे, परंतु तुम्ही माझे दुसरे व्हिडिओ यूट्यूबला जाऊन बघा. मोटिवेशन बाय अश्विनी या चॅनलमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर असे व्हिडिओ मिळतील, शॉर्ट्स मिळतील, तुम्ही बघा मित्रमैत्रिणी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि महाबळेश्वर दर्शनासाठी नक्कीच या मित्रमैत्रिणींनो. बघू शकता इथे लाकडी खेळणी. तर आपण आता शेवटच्या टोकाला पोहोचलेलो आहोत मित्रमैत्रिणींनो. इथे शिवाजी महाराजांची मूर्ती आणि शेंद्री केशरी ध्वज इथे तुम्हाला दिसणार मित्रमैत्रिणींनो. बघू शकता आपण आता शेवटच्या टोकाला पोहोचलेलो आहोत.
शिवाजी महाराज,
इथे आपण बघू शकता शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्हाला दिसत असेल. इथलं वातावरण बघा कसं आल्हाददायी आहे, किती सुंदर असं वातावरण आहे मित्रमैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला समोर दिसतच आहे. इथलं जी बाग आहे इथली बघा मित्रमैत्रिणींनो, कस कसं रमणीय वातावरण, आल्हाददायक वातावरण आहे मित्रमैत्रिणींनो. इथे बघा टुरिस्ट लोक आलेले आहेत भेट देण्यासाठी. इथे एक प्रकारचं बागच बनवलेली आहे, गार्डन बनवलेलं आहे. बघू शकता विविध प्रकारचे फुले आहेत इथे. खूप सुंदर असं वातावरण आहे. इथे माहिती पण दिलेली आहे मित्रमैत्रिणींनो.
शिवाजी महाराज की जय.
बघा शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापित केलेली आहे इथे. तुम्हाला हा परिसर पण खूप आवडेल मित्रमैत्रिणींनो. तब्येत एकदम चांगली वाटते, फ्रेश वाटते, मूड पण एकदम छान होतो आपला इथे आल्यानंतर. हे सगळं बघितल्यानंतर एकदम फ्रेश वाटते आपल्याला, थकवा दूर होतो. खूप असं छान वातावरण आहे मित्रमैत्रिणींनो. तुम्ही नक्की या महाबळेश्वरला भेट द्या.
निसर्गरम्य वातावरण आहे बघा.
हस्तकला कला केंद्र बघा, प्रतापगडाचं दर्शन घ्या, भवानी मातेचं दर्शन घ्या, नु नवीन आणि जुनं महाबळेश्वर दर्शन घ्या. सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलेलं आहे. अजून माहिती माहीत मिळ पाहिजे असेल तर कमेंट करा मित्रमैत्रिणींनो. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. मित्र.